जेवणाची चव वाढावी यासाठी उपयुक्त किचन टिप. एक. क्रिस्पी पुऱ्या बनवण्यासाठी कणिक मळताना त्यात दोन चमचे गरम केलेलं तेल घाला. दोन. कुरकुरीत भजी बनवण्यासाठी भजीसाठी मिश्रण बनवण्यासाठी त्यात मकाचे पीठ घाला. तीन. इडलीचं पीठ बनवताना त्यात अर्धे कच्चे तांदूळ मिसळायचे, अशाने इडली छान नरम होते. चार. उकडलेली अंडी गरम असताना कधीच सोलू नका, काही वेळ थंड पाण्यात ठेवा, अशाने अंड्यांची सालं पटकन निघतील. पाच. चपाती बनवल्यानंतर ज्या डब्यात ठेवता त्यात आल्याचा एक तुकडा ठेवला तर पोळ्या छान नरम राहतात. सहा. कांदा कापण्याआधी तो दोन भागात कापून घ्या आणि थंड पाण्यात ठेवा, अशाने कांदा कापताना डोळे झोंबणार नाहीत. सात. भेंडीची भाजी बनवताना एक दोन लिंबाचे थेंब घाला, अशाने भेंडीची भाजी चिकट होणार नाही. आठ. पुरी किंवा भजे तळताना तेलात मीठ घातल्यास भज्यांमध्ये कमी तेल शोषलं जाईल. नऊ. हिरव्या भाज्या शिजवल्यानंतर त्यांचा रंग जातो, त्याकरता भाजी शिजवताना अर्धा चमचा साखर त्यात घातल्यास भाजीचा रंग जात नाही. दहा. भाज्या वर्तमानपत्राच्या कागदात गुंडाळून ठेवल्यास जास्त काळ ताज्या राहतात. के कोमेजलेली शिळी भाजी पुन्हा ताजी होण्यासाठी थंड पाण्यात लिंबू पिळून त्यामध्ये दोन तास ठेवल्यास भाजी पुन्हा टवटवीत दिसेल. अकरा. फ्रीज नसेल तर दूध सोडियम बायकार्बोनेट टाकून उकळवावे, दूध फाटत नाही, खराब होत नाही. बारा. भात शिजवताना त्यात लिंबाचे थेंब टाकल्यास भात मोकळा व चवदार बनतो आणि पुदिन्याची सुकी पाने टाकल्यास छान चव येते. तेरा. तयार समोसे नंतर खायचे असतील तर फ्रीझरमध्ये ठेवावे व खाण्यापूर्वी दोन तास आधी बाहेर काढून कमी तापमानाला बेक करून वाढवावे. ताजे समोसे खाण्याची मजा येते. चौदा. जास्त पिकलेले टोमॅटो थंड पाण्यात मीठ घालून त्यात रात्रभर ठेवल्यास सकाळी ताजे व कडक होतात. पंधरा. सुकामेवा सहज कापता यावा म्हणून अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून गरम सुरीने कापावा. सोळा. फ्रीजमध्ये फ्रेशर स्प्रे मारू नये, त्यामुळे खाद्यपदार्थांना स्प्रेचा वास येतो. सतरा. अंडे उकडण्यापूर्वी अर्धा तास मिठाच्या पाण्यात ठेवल्यास उकडल्यानंतर साल सहज निघते. अठरा. केशर मायक्रोवेव्ह किंवा तव्यावर गरम करून मग दुधात घातल्यास छान स्वाद येतो. एकोणीस. चहा करताना खिसलेले आलं शेवटी घातल्यास चहामध्ये आल्याची चव छान उतरते. वीस. अननसाचा शिरा करताना अननसाचे तुकडे साखरेत शिजवून मग शिऱ्यात घालावे, त्यामुळे अननसाचा आंबटपणा कमी होतो. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. वरील टिप्स कामाच्या वाटल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा व अशाच नवनवीन किचन टिप्ससाठी आई मला भूक लागलीला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. तसेच इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.